कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांनी आता म्हटलं की आवाजाचे नमुने आम्ही घेतलेले आहे आणि ते फॉरेन्सिकला तपासासाठी पाठवलेले आहे. त्यानंतर त्यांचं पोलिसांनी हे म्हणणं मांडलं, पोलिसांतर्फे आणि सरकारी वकिलांतर्फे सुद्धा, की साधारणतः 6 ते 7 गावांमध्ये prashant koratkar यांनी प्रवास केला आणि तिथे ते लपून बसण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळे त्या सगळ्या शहरांमध्ये सुद्धा चौकशी झाली पाहिजे. आता एक ऑब्जेक्शनेबल अत्यंत गोष्ट मला वाटली की हॉटेल सिद्धार्थ प्रीमियर नावाचं जे चंद्रपूरचं हॉटेल आहे तिथे त्याला लपून बसण्यासाठी धीरज चौधरी नावाच्या व्यक्तीने मदत केली आणि धीरज चौधरीची माहिती घेतली असता असं पुढे आलं की तो बुकी आहे, म्हणजे ऑनलाईन सट्टा बाजार चालवणारा व्यक्ती आहे. त्यामुळे हे बाकीचे जे लोक जे ज्यांची नावं आता सरकारी वकिलांनी किंवा पोलिसांनी माझ्या माहितीप्रमाणे घेतले त्याच्यामध्ये हिफाजत अली म्हणून कोणीतरी इंदोरचा आहे, प्रशिक पडवेकर कोणीतरी आहे, असं कळते की BJPच्या एका नेत्याचा तो काहीतरी कार्यकर्ता आहे, आणि धीरज चौधरी आणि काही अजून एक दोन नावं घेतले. तर या सगळ्या लोकांची सुद्धा चौकशी करावी लागेल, कारण की त्यांनी त्याला कार एक प्रोव्हाइड केली जी कार पोलिसांनी जप्त केली असं म्हणतात. माझं म्हणणं आहे की या सगळ्या ठिकाणी 2-3 राज्यांमध्ये फिरताना वेगवेगळ्या कार त्यांनी वापरल्या असतील, त्याचीसुद्धा माहिती घेणं आवश्यक आहे. मग आता या लोकांची नावं माहीत आहेत, त्यांना पोलिसांनी सांगितलं की व्हॉट्सअपद्वारे आम्ही नोटीस इश्यू केलेली आहे आणि त्यांना ती मिळालेली आहे. हे जर काही जण हजर झाले तर त्यांची चौकशी समोरासमोर prashant koratkar याच्या करून काही गोष्टी माहिती करून घेणं किंवा उघड होणं ही प्रक्रिया होऊ शकते आणि त्यामुळे त्यांना पोलीस कोठडी पाहिजे होती असं त्यांनी सांगितलं. मला वाटतं की ती कारणं योग्य होती. पोलिसांना तशाप्रमाणे पोलीस कोठडी देणं आवश्यक होतं, पण न्यायालयाने असं ठरवलं की 2 दिवसाचीच पोलीस कोठडी द्यायची, तर परत कदाचित पुढच्या वेळेस पुन्हा एक्सटेन्शन त्या पोलीस कोठडीचं होऊ शकेल की या 2 दिवसात पोलिसांनी काय प्रगती केली ते पाहून न्यायालय पुन्हा पोलीस कोठडीमध्ये वाढ करायची काय ठरवेल.
नाही, पण prashant koratkar हा बुकीच्या संपर्कात होता हे तुम्ही म्हणताय, म्हणजे तपासात निष्पन्न झालंय. बुकीचं मोठं रॅकेट त्याला सपोर्ट करत होतं.
असू शकते. त्यामुळे आर्थिक व्यवहार काय पोलिसांनी कारण लिहिलंच आहे की त्याला ह्या सगळ्या ठिकाणी प्रवास करण्यासाठी, हॉटेलमध्ये रूम बुक करण्यासाठी त्यांनी म्हटलं आहे की आरोपी 25/2/2025 ते 1/3/2025 आणि 18/3/2025 ते 24/3/2025 या कालावधीमध्ये कुठे लपून बसला होता आणि त्याला तेव्हा आर्थिक मदत कोणी केली याचा तपास त्यांना करायचा आहे.